तर आता आम्ही चौघेही एकाच गाडीवर जात आहोत व येथून दीड तर एका साईडला माजलगाव येथील पोलीस स्टेशन ही. तर मित्रांनो, येथून थोड्याच अंतरावर. तर मित्रांनो तर स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत माजलगाव येथील डॅममध्ये. तर आता आम्ही चौघेही एकाच गाडीवर जात आहोत. मी, मामाचा मुलगा श्री, मामा व माझा भाऊ कार्तिकेय. आम्ही चौघेही एकाच गाडीवर डॅमकडे चाललेलो आहोत. येथे आंबेडकर चौक आहे व येथून 1.5 ते 2 किलोमीटरच्या अंतरावर माजलगाव धरण आहे. ह्या साईडला मोंढा आहे, माजलगाव येथील मार्केट, म्हणजे इकडं मोंढा म्हणतात त्या शब्दात, मार्केट शब्दात. तर आपण पाहत आहात माजलगाव ते गेवराई हा रोड आहे. तर एका साईडला माजलगाव येथील पोलीस स्टेशन ही आहे. तर तसेच पोलीस स्टेशनच्या थोड्याच अंतरावरून म्हणजेच एक किलोमीटर एवढ्या अंतरावर डॅम आहे. तर मित्रांनो, या आपण आलेलो आहोत बाजारपेठेजवळ. तर आज बुधवार असल्यामुळं बाजारात खूप गर्दी आहे. बाजाराला चिटकून बसस्टँड आहे. तर मित्रांनो, येथून थोड्याच अंतरावर बीड हे आहे. ह्या बोर्डावर पाहत आहात की आपण बीड 80 किलोमीटर, संभाजीनगर 156 किलोमीटर आणि अहिल्यानगर 177 किलोमीटर असे अंतर आहे. तर मित्रांनो, आता येथून थोड्याच अंतरावर माजलगाव डॅम आहे. तर ह्या डाव्या हाताला पाहिले तर आता इकडून माजलगावच्या सिंदाफणी नदीकडून एक रस्ता फुटतो, तो म्हणजे गेवराई बायपास. तर आपण पाहत आहात की ह्या साईडला बायपास आहे, गेवराई बायपास, व येथे संभाजी चौक आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता डावीकडे पाहिलं तर येथे बोर्डही लागलेला आहे माजलगाव धरण म्हणून. तर येथे पाणी शुद्धीकरण केंद्र आहे माजलगाव येथील. तर मित्रांनो, येथे गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ औरंगाबाद माजलगाव धरण जलविद्युत प्रकल्प इथून चालू होत आहे. मित्रांनो, एकीकडे पाहत आहात की जलशुद्धीकरण कसे चालू आहे येथे पाण्याचे. डाव्या हाताला पाहिले तर एक मोठी टाकी आहे जलशुद्धीकरण केंद्राची. तर उजव्या साईडला आपण पाहता की डॅमचे पाणी साठवण किती कमी झालेले आहे. उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळे खूपच पाण्याची साठवण कमी झालेली आहे. नाहीतर येथे गोटा दिसतो का, तिथपर्यंत पाणी येते. तर मित्रांनो, येथे पाहत आहात की आपण Majalgaon येथील सर्व क्रिकेट स्पर्धा 18+ वयाच्या सर्व क्रिकेटच्या मॅचेस या ठिकाणी होतात. मागे गेट होतं, सध्या आपण वरनं न जाण्यामुळे आता आपण खालचा अगोदर तुम्हाला परिसर दाखवत व त्यानंतर वरील दृश्य दाखवत आपण. तर आपण पाहत आहात की आपण आता डॅम जवळ खूप म्हणजे खूपच जवळ आलेलो आहोत. तर संरक्षण भिंती पाहू शकत आहात आपण. इथं एक आहे व मध्ये एक आहे व पलीकडे एक सुद्धा आहे. तर अशा 3 संरक्षण भिंती आहेत इथे. तर या धरणाला 13 दरवाजे आहेत, 13, एकूण 13 दरवाजे असल्यामुळे हा सगळ्यात मोठा डॅम आहे व त्या डॅमचे पाणी पैठण येथून ह्या डॅमकडे येत आहे. तर आपण पाहून घ्या किती मोठे डॅम आहे. तर आता आपण चलत आहोत समोर कार्तिकेश महागेश्री. येथे पाहतात का आपण की आपल्या मागे एक व्यक्ती मासे पकडण्यासाठी आलेला आहे. तर एकीकडे शकतात की हे तिघे बघा डॅमकडे मासे पाहायला चाललेले आहेत. तर ह्या साईडला आपण पाहिलं तर काही व्यक्ती फोटोशूट करण्यासाठी येथे आलेले आहेत. तर मित्रांनो, हे स्थळ अतिशय चांगले व बघण्यासारखे आहे. तर आपण एक दिवशी नक्कीच भेट द्या व येथे खूपच पावसाळ्यात बघण्यासारखे दृश्य असते. मित्रांनो, येथे पाहत आहात किती भले मोठे दरवाजे डॅमच्या संरक्षणासाठी बांधलेले आहेत व Majalgaon येथील पाणी पिण्यासाठी, Majalgaon येथील वस्तीतील लोकांना पाणी पिण्यासाठी येथूनच पाणी जात आहे. तर आपण पाहू शकतात वर कॅमेरे कसे लावलेले आहेत. एका सेपरेट दरवाजासाठी एक कॅमेरा फिक्स जोडलेला आहे. तर दरवाजेही पाहू शकतात आपण कसे आहेत. तर मित्रांनो, आता आपण जाऊयात गाडी आणायला. या उजव्या साईडला पाहत आहात की आपण वन भाग कसा आहे, सामाजिक वन भाग हा पहा कसा आहे. डॅमच्या उजव्या डाव्या हाताला. मित्रांनो, तर आता या क्रिकेटच्या स्टेडियमपासून येथूनच वळण आहे. तर ती गाडी पहा मित्रांनो, आता निघलेली आहे. तर आपण तिकडे टर्न घेऊ डाव्या साईडला. आपण जसा टर्न घेतला तर इकडे पाहता की पाणी साठा किती आहे व किती घटलेला आहे. तर मित्रांनो, परवा मध्ये 13 तारखेला गेट नंबर 12 म्हणजेच दरवाजा नंबर 12 हा प्राण्यांना पाणी पिण्यासाठी नसल्यामुळे उघडला होता, तर तो आता बंद केलेला आहे. तर मित्रांनो, एकीकडे पहा की पाण्याची पातळी किती खाली गेलेली आहे. मित्रांनो, एकीकडे पाहतो की किती भारी व सुंदर असा Majalgaon येथील वस्तीचा दृश्य दिसते आपल्याला. तर एकीकडे पाहतो समोरल्या साईडला तर झाडे वनस्पती किती आहेत. तर ह्या साईडला डॅम हे आहे. डॅमचे दरवाजे आता आपण ह्या ठिकाणाहून खालून वर आलो. तर एकीकडल्या साईडला पाहतात की पाणी पातळी पावसाळ्यात खूप वाढते, म्हणजे खूप वाढते. धरणांचे सर्व दरवाजे एकेकाळी उघडावे लागतात. तर 2 वर्षाखाली पाऊस नसल्यामुळे पाण्याची पातळी खूप घटलेली आहे. तर गाईज, आता आपण खाली जाऊया. पुढे चलतो श्री. मला भीती वाटत असल्यामुळे मामा म्हणतोय चल चल पुढे, काय होत नाही. तर आपण पाहतात की आपण खाली चाललेलो की मामा, कार्तिकेश आणि मी आहोत. तर पुढे श्री चलत आहे. तर आता आपण पाण्याच्या जवळ आलेलो आहोत. तर आपण पाहतात की किती शंख येथे पडलेले आहेत व पाणी बघा किती स्वच्छ.
हे नसतं तो. हे असले असले असले.
बघा, पाण्यात मी हात घातलाय.
त्याच्यामध्ये मुली नको असते ना गाड्या मोठं.
पाण्याच्या लाटा कशा छोट्या छोट्या तयार होत आहेत.
दादा तुला गोगल.
तर मामा म्हणतोय घरी आपण शंख घेऊ तर चिंपुळ्या खाण्यासाठी. तर श्री म्हणतोय नको घरी आणि वरही जाऊया. तर घरी जायच्या अगोदर आपण जाऊया पुढल्या कमानीकडे. पुढल्या कमानीचे सर्व दृश्य तुम्हाला दाखवतो व जलाशयाचे हे दृश्य दाखवतो.
किमान येथे उतरण्यासाठी 25 एक पायऱ्या आहेत.
50-60.
25 एक असते, 50-60 नसते.
इथं 30-25 झालं.
आपण मोजून पाहूया. माझ्या अंदाजे पाहिलं तर मित्रांनो, थोडाफार दुष्काळ असल्यामुळे तिकडे पाणीसुद्धा 5 दिवसाआड येते. तर आपण मित्रांनो पाण्याचा कमी वापर करावा ह्या दिवसात. उन्हाळ्यात लोकांना पाणी भेटत नाही. तर मित्रांनो, हे पूर्ण जलाशय केंद्र आहे. तर मित्रांनो, आता आपण बाहेर पडलेलो आहोत. तर पाहत आहात माग अहिल्याबाई चौक. तर हे माग पाहतात की गेवराई रोड आहे, नॅशनल हायवे म्हणजेच गेवराई रोड. तर आता आपण पाहू शकतात की तिकडे बोर्ड आहे, तो तुम्हाला बोर्ड दाखवतो. केज पंढरपूर परभणी असा बोर्ड आहे. तर समोर पहा मित्रांनो, केज 58 किलोमीटर आहे, पंढरपूर खूपच लांब आहे, म्हणजे 239, म्हणजे 240च, आणि परभणी 81 किलोमीटर. आता आपण चाललेलो आहोत घरी. तर मित्रांनो, आता आलो आहोत आपण घरी.